हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि 31 डिसेंबर सेलिब्रेशन करून झाल्यानंतर लगेच आमची पार्टी वगैरे चालू झाली. मुलांनी केक वगैरे कट केला. त्याच्यानंतर आम्ही थोडा डान्स वगैरे केला, काही गेम्स वगैरे खेळल्या. तर चला तर बघूया न्यू इयर आम्ही कसं सेलिब्रेशन केलं.
2025.
आणि आता ना 12 वाजायला फक्त 3 मिनटं कमी आहेत. आणि आता इथं सर्वजण बघा वाट बघत आहेत की आता कधी 12 वाजतात. आमचं केक वगैरे तर अगोदरच कट करून झालं, कारण लहान लहान मुलं होती, थांबत नव्हती, त्यामुळे आम्ही 10 मिनटं अगोदर केक कट केलाय. चला परी, झालं टाइम? हो गया टाइम? कितना हो गया?
57. अभी होने वाला है 58.
आणि मुलं बघा खूप कंटाळ्यात, पण त्यांना 12 वाजायची वाट बघत आहेत. अर्णव झोपला काय? आणि मराठी ताई आहेत ना, त्यांची मुलं लहान आहेत, त्या सर्वांना आता घरी पाठवले, कारण त्यांना झोप पण आली होती आणि थंडी पण आहे.
उठा देना जब टाइम हो जाएगा. टाइम हो गया तो मुझको उठा देना. मैं व्लॉग में मैं वो चेक कर रहा था, नींद.
आणि इथं सगळेजण अक्षय.
जब टाइम हो गया तो उठा देना मम्मी.
कितना हुआ टाइम?
58. बस 3 मिनट.
नहीं हुआ अभी तक.
1, 2, नहीं हुआ.
नहीं नहीं, not one.
हो रहा है कि नहीं? जल्दी करो, ठंडी लग रही है सब. हाँ बस, मुझे दिखाने के लिए क्या?
Happy new year.
आणि आता संध्याकाळचे 12 वाजले. ऑन कर, ऑन कर परी उसको. आणि आजपासून नवीन वर्ष सुरू झालं आहे. 2025ला आजपासून सुरुवात होत आहे. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
लोग तो पटाखे फोड़ रहे हैं मम्मी.
आणि चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते, कारण व्हिडिओ ना खूप मोठा होत आहे आणि आता आम्हाला पण सर्वांना खूप असा कंटाळा आलाय. तर आमचं सेलिब्रेशन वगैरे कसं वाटलं?
आमचं सेलिब्रेशन वगैरे कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र. Bye bye. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज 1 जानेवारी, आजपासून नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि आता 2025 आजपासून सुरू होत आहे. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता ना आम्ही मंदिरामध्ये चाललोय आणि फौजी सुट्टीवर आहेत, त्यामुळं थोडा वेळ आहे फौजींना. कारण फौजी सुट्टीवर का आहे त्याचे मी कारण तुम्हाला सांगेनच लवकरच. आणि आता फौजी आम्हाला घेऊन चालल्यात मंदिरामध्ये. चला तर जाऊया, कारण नवीन वर्षाला सुरुवात होत आहे तर मंदिरामध्ये जाऊनच आपल्या आजच्या दिवसाची सुरुवात करूया. सकाळची वेळ आहे, 11 वाजल्यात. घरातली थोडीफार कामं आवरल्यात आणि आता आम्ही मंदिरामध्ये चाललोय. चला तर मग तुम्हाला आपण घेऊन जाऊया. आणि आणि आता इथं अर्णवचं आवरायचं चाललंय. कृणाल फौजींसोबत आवरून खाली गेलाय. थोडीफार सर्दी वगैरे झाल्या तो त्यामुळे आवाज पण थोडा चेंज झालाय. चला बाळा, या लवकर.
थांब, मी येतो. तू चल, मी येतो.
लेस बांध. हा, चला जाऊया आपण. आणि चला आता मंदिरामध्ये जाऊया. आज 1 जानेवारी आहे, आजपासून नवीन वर्ष सुरुवात होत आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात मंदिरामध्ये जाऊनच करूया. आणि कसं थोडं छान वाटतं मंदिरामध्ये जायला. आणि आता फौजी सुट्टीवर आहेत तर टाईम पण होता आमच्याकडं. घरातली मी थोडीफार कामं आवरून आता आम्ही मंदिरामध्ये चाललोय. चला चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत मंदिरामध्ये. आणि एकाच ठिकाणी ना तिथं सगळे म्हणजे भगवान जे आहेत एकाच ठिकाणी तुम्हाला सगळे म्हणजे भगवान जे मिळतील बघायला. खूप छान आहे मंदिर. चला तर जाऊया. त्याच्यानंतर आम्ही थोड्याच अंतरावर मंदिर होतं, आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो. चला नमस्कार करून आजच्या दिवसाची सुरुवात करूया. आणि इथं आतमध्ये पण काही भगवानजी होते. त्याच्यानंतर इथं ना दत्ताचं, परत साईबाबांचं, महादेवाची पिंड, हे सगळे मंदिर एकाच ह्याच्यात मिळतील तुम्हाला आवारामध्ये. थोडं लांब लांब सगळे मंदिर आहेत पण एकाच ठिकाणी. खूप छान वाटतं इथं आलं ना, खूप प्रसन्न पण वाटते. आणि आता इथं बघा कृणाल ना काही नाही काहीतरी शैतानी चालू आहे. नको म्हटलं आतमध्ये जाऊ, तर आता इथं आतमध्ये जाऊन ना भगवानजीच्या इथं नमस्कार करून आला.
चला आता बाकीच्यांच्या भगवानांना पण आपण नमस्कार करून घेऊया. आणि जास्त काही लांब नाही, आसपासच बाकी सगळे मंदिर आहेत. इथं ना शंकराची पिंड वगैरे आहे. चला इथं पण आपण नमस्कार करून घेऊया. आणि आम्ही ना आता मंदिरातनं पण जाऊन आलो आणि काही सामान आणायचं होतं कॅन्टीनमधून, ते पण घेऊन आलो. आणि थंडी ना खूप अशी वाढली आहे. चला आता दुपारचा स्वयंपाक करूया. दूध गरम केलं नव्हतं कारण दूधवाले भैया थोडे लेट येतात. दूधवाले भैया आल्यात, आता मी दूध वगैरे गरम केलं आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. बघूया काय बनवायचा, कारण रात्री आमची पार्टी होती ना 31 डिसेंबरची, तिथं आम्ही पुलाव बनवला होता. खूप असा शिल्लक आहे, तर बघूया पुलाव वगैरे पण आहे आणि बाकीचं काय बनवायचं. थोडी तब्येत ठीक नाही ना, त्यामुळे काही करायलाच मन होत नाही. आणि फौजी आजकाल सुट्टीवर आहेत, कारण फौजींचं काहीतरी काम आहे, फौजींना बाहेर जायचं आहे, त्यामुळे फौजी सुट्टीवर आहेत. त्यांना लवकरच आता बाहेर पण जायचं आहे, बाहेर काम असल्यामुळे. तर बघूया आता त्यांची पण पॅकिंग वगैरे आहे फौजींची, थोड्या वेळाने ते पॅकिंग पण करतील. आणि त्यांना जाण्यासाठी अजून 2-3 दिवस शिल्लक आहे. तर आमचा प्लॅन आहे कुठं बाहेर फिरायला जायचं, जम्मूला वगैरे. बघूया, भरपूर अशा गोष्टी विचार केल्यात, पण आता तब्येत खराब असल्यामुळं बाहेर वातावरण पण खराब आहे, त्यामुळे जायचं काही मन होत नाही. बघूया प्लॅन कसा बांधताय, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवीनच व्हिडिओमध्ये. आणि आज नवीन वर्ष आहे तर काहीतरी गोडाचं वगैरे बनवूया. तर बघूया, चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आजचं दिवसभराचं रुटीन कसं आहे काय बघा मग.
आणि त्याच्यानंतर दुपारी काही व्हिडिओ बनवला नाही. आता संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळी ना फौजींनी बाहेरूनच भाजी वगैरे मागवली होती आणि अन्नूसाठी रोटी वगैरे पण मागवली होती. आणि मी माझ्यासाठी फौजींसाठी घरातच चपाती वगैरे बनवली. मला फौजींना रोटी वगैरे जास्त बाहेर आवडत नाही, कारण खूप अशा कडक वगैरे असतात. तर मी म्हटलं नको मला, मी घरातच चपाती बनवेन. चपाती भात वगैरे बनवला. लगेच आता सर्वांनी आम्ही गरम गरम जेवण पण केलं. आणि आता मी भांडे वगैरे क्लीन करत आहे. त्याच्यानंतर फौजींनी केक पण आणला होता, कारण प्रत्येक वर्षी आम्ही 1 जानेवारी दिवशी ना केक वगैरे कट करतो. तर अजून केक कट केला नव्हता. मी म्हटलं घरातलं सगळं आवरूया आणि मस्त आपण केक वगैरे कट करूया. चला तर आता पटपट भांडे वगैरे क्लीन करते आणि नंतर बोलते.
जेवण केलं आणि आता थोडंसं ना तब्येत माझी खराब आहे, त्यामुळे जास्त काही चांगलं फील होत नाही. असं अंगात कणकणी आल्यासारखं झालंय, सर्दी वगैरे आहे, डोकं पण दुखतंय. आणि आता फौजीनी ना केक आणलाय, कारण आज नवीन वर्षाला सुरुवात होत आहे, तर आम्ही दरवर्षी केक कटिंग करतो. आता सर्वांचं जेवण झाले, चला आता केक कटिंग करूया. असं तर दुपारी वगैरे करायला पाहिजे होतं, पण फौजींनी संध्याकाळी केक आणला, तर आता आपण संध्याकाळी केक कट करूया. किचन वगैरे सगळं आवरलंय. चला तर आता केक वगैरे कट करायला होतो मुलांना आणि बघूया. आणि केक बघा, दाखवा, ओपन करा. वा, चॉकलेट केक आहे. थोडंसं आणताना ना थोडंसं हल्लाय, त्यामुळे चॉकलेट इकडं तिकडं फिसकटलंय. चला काही हरकत नाही.
मम्मा, केक आहे.
चला आता केक कट करून घ्या मुलांना, चला.
मम्मा, केक आहे का?
आणि चला मग.
ठीक आहे, ठीक.
आणि अशा प्रकारे आम्ही न्यू इयर सेलिब्रेशन केलं, खूप छान वाटलं. माझ्या मैत्रिणीसोबत पण छान अशी आम्ही पार्टी केली आणि 31 डिसेंबर छान साजरा केला, न्यू इयर पण छान साजरं केलं. आज मंदिरामध्ये जाऊन पण एकदम प्रसन्न वाटलं. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ थोडा लेट आला त्याबद्दल सॉरी. चला तर मग बाय बाय.